kasaraghat. kasaraghat म्हणजेच थलघाट. महाराष्ट्रातील पश्चिम घाटांपैकी एक महत्त्वाचा आणि पुरातन घाट तो म्हणजेच kasaraghat. आणि कसारा घाटातून जाणारा रेल्वे महामार्ग म्हणजेच भारतातील सर्वात उंचीचा महामार्ग म्हणजेच कसारा घाटातील हा रेल्वे महामार्ग. kasaraghat हा सर्वाधिक भारतातील सर्वाधिक पुरातन घाटांपैकी एक घाट तो म्हणजेच kasaraghat म्हणजे थलघाट मानला जातो. आणि तुम्ही जर मंडळी मुंबई नाशिक महामार्गावरून जर प्रवास करत असाल तर सावधान, आजची व्हिडिओ ही शेवटपर्यंत पहा. मुंबई नाशिक महामार्गावरील प्रवाशांसाठी आजची बातमी ही खूप महत्त्वाची बातमी ठरणार आहे. नमस्कार, मी गणेश तुपे आणि मंडळी आपण पाहता GTINFO channel. मंडळी, जुना kasaraghat म्हणजेच मुंबई नाशिक महामार्गावरील हा घाट पूर्णपणे दोन टप्प्यामध्ये बंद करण्यात आलेला आहे. तब्बल सहा दिवस हा महामार्ग ब्लॉक घोषित करण्यात आलेला आहे. सकाळी आठ पासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हा महामार्ग ब्लॉक घोषित करण्यात आलेला आहे. आणि कोणकोणत्या दिवशी हा महामार्ग बंद होणार आहे हे आपण याच आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. वार सोमवार दिनांक चोवीस फेब्रुवारी ते वार गुरुवार सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत या कालावधीमध्ये, तसेच तीन मार्च ते सहा मार्च या दरम्यान कसारा घाटात दुरुस्ती कसारा घाटातून नाशिककडे जाणारी वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. नाशिक दिशेकडे जाणारी वाहतूक ही नवीन कसारा घाटातून विरुद्ध दिशेने वळवण्यात आलेली आहे. पण दुचाकी, तीनचाकी व कार सेगमेंट मधीलच वाहने विरुद्ध दिशेने आपण चालवू शकता. त्यामुळे प्रवाशांना काही दिवस हे त्रासाला सामोरे जावे लागणार आहे. तर मंडळी, अनेकांमध्ये मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे की अवजड वाहनांचे करणार काय? त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्याकडे जर हलकी फुलकी वाहने असतील, जसे काही टू व्हीलर, तीन चाकी गाड्या, four wheeler, car segment, M U V सेगमेंटमधील गाड्या ह्या नवीन कसारा घाटातून विरुद्ध दिशेने आपण नाशिककडे जाऊ शकता. पण मात्र अवजड वाहनांचे करणार काय? अवजड वाहने हे मुंबई नाशिक महामार्गावरून न जाता तुम्ही मात्र मुंबई पुणे एक्सप्रेसवेने नाशिकच्या दिशेने अवग-, अवजड वाहने घेऊन जाऊ शकता. तब्बल सहा दिवस मात्र या तासाला प्रवाशांना सामोरे जावे लागणार आहे. आता मंडळी, वाहन चालक व प्रवाशांनी कसे नियोजन करावे? दरम्यान कसारा घाटातील रस्ते दुरुस्ती यासाठी वळवण्यात येणारी मार्गिका लक्षात घेता मुंबई नाशिक शिर्डी प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी या दरम्यान काही अडचण आल्यास किंवा मदतीसाठी कसारा पोलीस, महामार्ग पोलीस, घोटी केंद्र, महामार्ग शहापूर केंद्र पोलीस, आपत्ती व्यवस्थापन नवीन कसारा घाटामध्ये हे सर्व मदतनीस कार्यरत राहणार आहेत. तर मंडळी, प्रवास करता वेळी जर तुम्हाला काही अडचण आल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट कराल, त्याचं उत्तर आम्ही GTINFO चॅनलच्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला देऊ. तर मंडळी, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी GTINFO चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलला येत असतात. चला तर मंडळी, आज घेऊया निरोप. जय हिंद, जय महाराष्ट्र.